ठाणे परिवहन उपक्रमातील प्रश्न सोडवण्यासाठी मध्यस्थी करावी असं साकडं पालिका आयुक्तांनी आज खासदार संजीव नाईक यांना घातलं आहे. खासदार संजीव नाईक यांनी आज पालिका आयुक्तांची भेट घेऊन त्यांच्याशी खासदार निधीसंदर्भात चर्चा केली. त्यावेळी परिवहन उपक्रमातील प्रश्न सोडविण्यासाठी मध्यस्थी करावी असं आवाहन पालिका आयुक्तांनी त्यांना केलं. परिवहन उपक्रम पन्नास बसेस आउटसोर्सिंग पद्धतीनं घेण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र उपक्रमातील कामगार संघटनेनं त्यावर स्थगिती आणली आहे. या स्थगितीमुळे बसेसची संख्या वाढवता येत नाही. दुसरीकडे बसेस नसल्यामुळे प्रवाशांचे हाल सुरू आहेत. बसेस नसल्यामुळे त्याचा उत्पन्नावरही परिणाम होत आहे. परिवहन उपक्रमात शरद राव यांची संघटना कार्यरत आहे. शरद राव राष्ट्रवादीशी संबंधित असल्यामुळे त्यांच्याशी चर्चा करावी आणि परिवहन सेवेतील प्रश्न सोडविण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन पालिका आयुक्तांनी केल्याचं सांगितलं जातं.